अहो, पण माझ्याकडे नाही पैसे.
वा, माझ्या खूप दिवसात स्वप्न आज पूर्ण झालं. आजपासून मी बॉस.
Good morning sir.
हं? आलास का? जा, आपल्याला मस्तपैकी भजी आण.
हो सर, पैसे द्या ना.
काय पैसे? आणि मला मागतो? ए, मी बॉस आहे माहिती का?
अहो, पण माझ्याकडे नाही पैसे.
पैसे नाही मग कामाला कशाला आलास?
हं? मला पागल बिगल आहे का काय?
काय म्हणतो मी?
अहो सर, मी तुमच्यासाठी काम करतो ना, मग पैसे तुम्ही मला देणार, मी कुठून देतो तुम्हाला?
हे बघ, मला राग येतो आता. तू एक काम कर, मॅनेजरला पाठव.
सर, मॅनेजरने काल काम सोडलं, माहित नाही तुम्हाला?
काय काम सोडलं का असं? अरे आजच ऑफिस आपण ओपन केलं, लगेच काम पण सोडलं?
सर, तुम्हाला एक बोलू का?
बोल बोल, काय?
4 महिन्यापूर्वी ना तुम्ही ना तुमच्या घरावर पडले होते, आठवतं का तुम्हाला?
ए, काय पण बोलतो का रे? मी का पडू?
मग तेच सांगतो तुम्हाला, तुमचं ऑफिस 2 वर्षापासून उघडलंय, तुम्हाला 4 महिन्यापूर्वी ध्यान नाही आणि कालचं काय ध्यान राहणार आहे? हा, तुम्ही सगळं विसरलेत माहिती का?
ए, असं नको बोलू ना रे, टेन्शन येतं मला.
हो, तुमच्यापेक्षा जास्त टेन्शन मला येतं. दररोज इथे येतो आणि दररोज तुम्ही हीच ऍक्टिंग करता. नवीन ऑफिस उघडलं, नवीन ऑफिस उघडलं.
मग मग आता मॅनेजर कोण आहे?
अहो, तुमच्याकडे पैसे नाही तर मॅनेजर कुठून येणार आहे?
अरे पण आपला काहीतरी बिझनेस तर असेलच ना?
हो, तुम्ही हातगाडी चालवते माहिती, हातगाडी.
काय हातगाडी? मग हे ऑफिस?
अहो, मी 2 वर्ष अगोदरची गोष्ट करतोय. बघितलं ना, तुम्हाला काहीच आठवत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जावा ना आराम करा.
बरोबर बोलतोय तू. मी जातो घरी, आराम करतो.
कसला बॉस भेटलाय काय माहिती यार.
हॅलो, हा जानू, घरी येतोय मी, स्वयंपाक बनवून ठेव.
हं, कोणाला फोन लावलाय?
माझ्या बायकोला, अजून कोणाला?
अहो साहेब, तुमचं लग्न झालंच नाहीये तर बायको कुठून आली?
काय लग्न झालं नाही माझं? मग फोन मध्ये सुमित्रा नाव कोणाचं आहे?
काय सुमित्रा? अहो अहो, तो माझा मोबाईल द्या इकडे तुम्ही.
अरे सॉरी सॉरी, जरा चुकून लागला.
अहो साहेब, चुका जरा जास्त व्हायला लागल्या आता. काम सोडून जाईल मी. खरंच खरंच रिझाईन देऊन टाकतो बाबा आता.